नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण नागपंचमीसाठी दिंड्यांचा नैवेद्य जो करतात तर त्या नैवेद्याची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी कढई ठेवलेली आहे आणि पुरणासाठी आपण जशी डाळ शिजून घेतो तशी डाळ शिजून घेतलेली आहे 3 शिट्ट्या करून. आता त्याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि जेवढी डाळ असेल त्याच्या अर्धा गूळ घेतलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला छानपैकी परतून घ्यायचे. तर त्याच्या आधी त्याच्यामध्ये मी साधारण 2 चमचे साजूक तूप टाकते, त्यामुळे दिंड्यांची चव फार छान येते. आता ह्याला आपल्याला परतून घ्यायचे. 5 ते 7 मिनिटामध्ये गूळ वितळून आपलं पुरणाचं जे पाणी सुटलेलं असेल ते सुद्धा आटून जातं आणि छानपैकी घट्ट असं पुरण आपल्याला मिळून जातं. क्वांटिटी कमी असल्यामुळे ते लगेच शिजून होतं. आता मी त्याच्यात वेलची पावडर घातलेली आहे. आता हे छान मिश्रण मिक्स करा आणि आपल्याला 2 मिनिटामध्ये आपलं मिश्रण रेडी होऊन जाईल. मग गॅस बंद करून हे मिश्रण गार व्हायला ठेवून द्या. आता आपण चपातीसाठी जसं पीठ मळतो तसं पीठ मळून मी ह्या छोट्या छोट्या त्याच्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. थोडंसं घट्ट पीठ मळा, ठीक आहे. आता दिंडी करण्यासाठी हे डाळीचं मिश्रण जे गार झालेलं आहे ते असं मध्यभागी ठेवायचे, त्याच्यात थोडंसं तूप टाकायचं आणि मी ज्या पद्धतीने फोल्ड करते त्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं की आपली दिंडी रेडी होती. मी तुम्हाला अजून एक करून दाखवते. पहा, मध्ये असं पुरणाचं सारण ठेवून ह्या अशा प्रकारे जर Dindya करून घ्यायच्यात आपल्याला, कारण आज आपल्याला कुठलंही चपाती वगैरे करायची नाही, गॅसवर तवा ठेवायचा नाही, म्हणून हा नैवेद्य करत असतात. तर अशी सोप्या पद्धतीने आपल्याला पूर्ण नैवेद्य दाखवता येईल. पहा, मी खाली भात लावून घेतलेला आहे, त्याचबरोबर वरती ह्या Dindya ठेवून घ्यायच्यात आणि 3 शिट्या झाल्या की आपल्या Dindya आणि भात दोन्ही पदार्थ रेडी होऊन जातात. आता आपल्याला आमटी करायची आहे, तर त्याच्यासाठी मी इथं पातेले ठेवले, त्याच्यामध्ये तेल, जिरी, मोहरी, लसूण आणि कढीपत्ता टाका. त्याचबरोबर मी इथं जे वाटण टाकते आहे त्या वाटणाची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हे वाटण करून ठेवल्यामुळं आपली कामं खूप सोपी होऊन जातात. आता त्याच्यामध्ये मी घरचा मसाला टाकला आहे, त्याचबरोबर हळद टाकलेली आहे. इथं तुम्ही लाल तिखट किंवा कांदा मसालासुद्धा वापरू शकता. आता हे जे डाळ शिजलेलं उरलेलं पाणी आहे त्याच्यात मी थोडीशी डाळ ठेवलेली आहे. आता हे मिश्रण एकत्र करा, चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाका आणि बारीक गॅसवर 10 मिनटं उकळून द्या. आपली आमटी एकदम रेडी होऊन जाते. आता आपण नैवेद्यासाठी आपला दिंडेसुद्धा रेडी झालेले आहेत. पहा, कोमट Dindya आहेत ते आणि त्याचबरोबर आमटी भातसुद्धा रेडी आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपला पूर्ण नैवेद्य रेडी होतो. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.